चिदंबर नाम घ्यावे पुढे पाऊल टाकावे त्याने कल्याण कल्याण जीवा होय समाधान. महास्वामींच्या आशीर्वादाने चिदंबर कृपा आशीर्वादाच्या छायेमध्ये आपलं आयुष्य चाललंय. महास्वामींचं परवा दिवशी एक दृष्टांत पडला. त्या दृष्टांतात स्वामींनी सांगितलंय की जर देसवंडी ही प्रतिपंढरपूर देसवंडी हे भविष्य तुम्हाला जर मोठं पाहायचं असेल तर मला 2 महिने त्यांनी अनुष्ठान करायला सांगितलं. काय सांगितलंय? अनुष्ठान करायला सांगितलंय. त्या अनुष्ठानामध्ये 2 गोष्टी, एक नामस्मरण, एक स्वामींचं पारायण, प्लस 2 महिने मी कोणाशीही कोणत्याही विषयावर बोलायचं नाही. पण त्याच्या बदल्यामध्ये चिदंबर महास्वामींचा असा अनोखा उपक्रम स्वामींनी सांगितला आहे. इथं जे मी काय बोलायचं आहे तुम्हाला ते स्वामी तुमच्याशी स्वतः इथं बोलणार आहेत. काय करणार आहेत? स्वामी तुमच्याशी स्वतः इथं 2 महिने बोलणार आहेत. त्याच्यानंतर चिदंबराने काय अनुष्ठान वाढवलं तर मी नाही सांगू शकत पुढचं. पण आत्ताची कंडिशन अशी आहे की तुम्ही डोकं टेकवलं की तुमचं काम होणार आहे. काय होणार आहे? हे 2 महिने काय आहेत? भविष्याचं आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या अडचणी स्वामींच्या समोर आणून पटकीन काम करून घ्यायचंय. माझ्याकडून अपेक्षा आहे तुमच्या मनुष्य म्हणून, पण मनुष्याचा देह चालवणारा भगवंत आतमध्ये बसलेला, तिने तुमच्यासाठी काय केलेलं आहे? अजून एक पर्वणी आणली की 2 महिने तुमच्यासाठी काय केलंय? तुमच्या याच्यातल्या तुमच्या जवळचे आजूचे बाजूचे कुठलेही लोकांना आता हा प्रचार तुम्ही सांगा. तुम्ही सांगायचं आणि स्वामींनी काम करायचंय. तुम्ही सांगायचं आणि स्वामींनी काय करायचंय? काम करायचंय. पण त्यासाठी मला काय आहे, मला 2 महिने तसे जितके मला असं आवळून घेता येईल स्वतःला तितकं मला आवळून घ्यायला स्वतःला सांगितलंय. मग तुम्हाला तुमचं कल्याण करायचंय, तुम्हाला तुमच्या गोष्टी जर पूर्ण करायच्या असल्या, तुम्ही पण एकच गोष्ट लक्षात ठेवा, 2 महिने आपण पण गुरूंचं जे अनुष्ठान आहे त्या अनुष्ठानामध्ये तुमचं पण नामस्मरणाचं जे काय वलय हे जास्त पटीत आलं पाहिजे. माझ्या बरोबरीने तुमचं जर वलय आलं की दोघांची सांगड होणार आणि कार्य मोठ्या झपाट्याने चालणार. तेव्हा प्रत्येकाने आपापल्या घरी कमीत कमी 2 माळा, कमीत कमी 2 माळा किंवा कमीत कमी हातावर करणार असले काउंटरवर तर कमीत कमी रोजचे बरं का, रोजचे 5000 शिवचिदंबर जप. जप माळेवर केला तर 2 माळा भरपूर झाल्या, पण जर काउंटरवर केला तर 5000 जप लागेल. किती? 5000. तुम्ही प्रत्येकाने ह्या कार्यामध्ये माझ्या बरोबरीने चला. दर शनिवारी आम्ही तुमच्याकडून प्रत्येकाकडून आकडा घेणार, माझा आकडा तुमचा आकडा एकत्र करून इथं अर्पण करायला सांगितलं आहे. आणि त्याचं तुम्हाला प्रत्येकाला समजल. प्रत्येक आठवड्यामध्ये तुम्हाला एक 4-2 लोक असे भेटतील की गुरु मी इथं आत्ताच आलो, पाया पडलो, माझं काम झालं, आत्ताच आलो, आत्ताच चालू आहे. आत्ता वैजूबा बुळगावच्या गावच्या लोकांचे प्रचिती तुम्ही घ्या. वैजूबा बुळगावचे लोक जे येतात ते त्यांच्यातले माझ्या हिशोबाने कमीत कमी त्या याच्यातून आलेल्या लोकांमधले 50% लोकांची कामं ह्या 2 महिन्यात झाली. 50% पेक्षा जास्त असेल. मी आता 50% माझ्यापर्यंत येतात त्याचे मी आकडा सांगितला आहे. माझ्यापर्यंत जे येत नाहीत ते मला काय माहीत नाही.
हाच चिदंबराचा काय इशारा आहे आणि महास्वामींचा इशारा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कल्याण करायचा आहे. हे 2च महिन्याने आयुष्यभर स्वामी तुमच्याशी बोलणार आहेत. हे 2 महिने फक्त काय केलंय त्यांनी, हे 2 महिने आपल्याला फक्त काय केलंय, तुमची आणि माझी परीक्षा बघण्यासाठी चाललंय. मग तुमची आणि माझी परीक्षा जर बघायची असेल त्यांना, तर आपण परीक्षेत काय झालं पाहिजे, उत्तीर्ण झालं पाहिजे, उत्तीर्ण झालं पाहिजे. मग आता एक लक्षात ठेवलं पाहिजे, गुरु बघणार नाहीत, गुरु बसणार नाहीत, मग आपल्याला जायची काही गरज नाही. ह्याच्यात जे लोक आहेत त्यांची परीक्षा येईल. माझ्या परीक्षेबरोबर तुमच्या परीक्षा कशाची आहेत, माझी तर परीक्षाच आहे. समोर आलेला माणूस तोंड बारीक केला की मी पटकन सांगायला सुरुवात करतो. मला सांगितलं की लगेच मी किती महिने मागे जाणार आहे, 5-5 6-6 महिने माझं रिटर्न घालणार आहे. मग जर तसं झालं तर मी किती मागे जाईल, तुम्ही किती पुढे जाताल, तुम्ही तुमचं बघा, माझा काय विषय नाही. फक्त एक लक्षात ठेवा, तुमचं आयुष्याचं कल्याण करायचं असेल तुम्हाला नामस्मरण करा, पारायण करा. महास्वामींच्या इथं प्रत्येक गोष्ट जशी माझ्याशी बोलणार आहे तशी स्वामींशी बोला. स्वामी तुमच्याशी बोलणार आहे. ते कोणत्या रूपात बोलतील ना, इथं पुढच्या आठवड्यापासून सांगायला तुम्ही सुरुवात करा. आजपासूनच सुरुवात करा. आज प्रत्येकाजण इथं आलेले आहे, या प्रत्येक जणांनी इथं बसायचंय. स्वामींचं दर्शन घेताना गडबड करायची नाही, एकेकाने वरती जा, गोंगाट करू नका तिथं. स्वामी कसे बघितले पाहिजे, असे निवांत शांतपणे स्वामींचं बघितलं पाहिजे. आपण काय करतो, रांग गोंगाट करतोय, वरती गर्दी करतोय, बसत नाही तिथं बसा. प्रत्येक जणांनी एक एक जणांनी बसा. आज स्वामींनी सांगितलंय आजपासून 2 महिने पर्वणी, काय आहे? पर्वणी घ्या. स्वामींचा चमत्कार तुमच्या आयुष्यात तुम्हाला बघायचा आहे ना, तर बघायला सुरुवात करा. प्रत्येकाने ती गोष्ट स्वामींना सांगा. 2 महिने तुमच्या प्रत्येकाच्या कार्याला कुठं ना कुठं ना कुठं ना कुठं तरी 100% मार्गस्थ ते का स्वामी करतील. असंच एक आपल्या आयुष्यामध्ये घडलेलं. तुझं नाव काय रे बाळा? दासाळ ना? 2 मिनिटे पुढं. सगळं चालतं आर्मीमध्ये, सगळं चालतं. अनफिट माणूस घेत नाही. मेडिकलमध्ये जर फिट नसेल तर त्याला कधीच घेत नाही. हे पहिलं त्यांचं आहे. एक वेळेस तुमचं लेखी परीक्षा थोडंफार इकडे तिकडे चालतं त्यांना, पण तुम्ही मेडिकलमध्ये जर अनफिट नसला तर त्यांच्याकडे चालत नाही. मेडिकलमध्ये जर अनफिट सांगून सुद्धा भगवंतानी त्याला कसं काय फिट दाखवलं हे भगवंताला आणि त्यालाच माहिती आहे. म्हणजे काय, माझ्याकडे यायची गरज नाही. इथं बसलेला जो आहे तोच सर्वस्व आहे. आजपासून काय चालू झालंय, पर्वणी चालू झाली. पर्वणीचा खेळ तुमच्या आयुष्यामध्ये करून घ्या आणि त्याचा आयुष्यामध्ये तुमच्या चांगले जर उद्देश असतील तर ते उद्देश स्वामी पूर्ण करण्यासाठी 100% तुमच्या माग उभे आहेत. चला शिवचिरा.